पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सकाळी साडेआठ वाजता सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शहर अध्यक्ष चेतन नरोटे, शहर जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत काँग्रेस भवन इथं ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी आकाशात तिरंगी फुगे सोडण्यात आले. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी सोलापूरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आज स्वातंत्र्य दिनानिमित्त सोलापूरला, महाराष्ट्राला आणि देशाला मनापासून शुभेच्छा देते. आज ह्या मातृभूमीचा वाढदिवस आहे आणि तो आपण साजरा करत असतो. तो साजरा करत आज सोलापुरात काँग्रेसचा खासदार आहे. त्या लोकशाहीच्या मंदिरात पहिलं पाऊल घेताना हीच जाणीव होते विनम्रतेपूर्वक की आपण लोकांसाठी काम करतो. देशसेवा ही सर्वात मोठी सर्वश्रेष्ठ सेवा असते. सगळ्यांच्या नशिबात नसतं की बॉर्डरवर जाऊन लढावं, पण आपल्या घटनेने, आपल्या संविधानाने, आपल्या लोकशाहीच्या पद्धतीने आपल्याला लोकसभा दिली आहे जी लोकांसाठी आहे. आणि खरं तर लोकप्रतिनिधी खासदार म्हणून जरी निवडून आलो तरी शेवटी आपण लोकांचे सेवक असतो. ही भावना आपल्या आणि ही ही संकल्पना जी आपल्या संविधानाने दिली ती अतिशय सुंदर अशी आहे आणि आज त्या माध्यमातूनच आपण सगळे काम करत आहोत.
या कार्यक्रमात सूत्रसंचालन सोलापूर शहर काँग्रेस सेवादलचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे यांनी केलं. यावेळी काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.